सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. उद्धव धोंडे गायकवाड, राहणार पात्रेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तालुका, जिल्हा सांगली. आपली ही जी डाळिंबाची व्हरायटी आहे, डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
गणेश भगवा भगवा.
भगवा.
हां हां.
भगवा आहे का नाही? अं, झाडाचं वय किती हो?
झाडाचं वय आता बघा दीड वर्ष झालं.
दीड वर्षे आत्ता झाली.
आता झालं.
म्हणजे इतरी किती किती महिन्यानंतर मारला असेल हो?
ब- बारा महिना दोन दिवसानं
बारा महिने पूर्ण झालेला आपण ह्याला एप्रिल मारलं आहे का नाही?
एप्रिल मारा
होय,
साहेब तुम्ही डाळिंब शेती किती वर्षाला करताय?
पहिलंच वर्ष.
पहिलं वर्ष.
हे पहिलंच पीक आहे साहेब. पहिल्या वर्षीच्या बागाला एवढं मोठं डाळिंब कधी लागते का हो? ही साहेबांच्या हातात जे हे डाळिंब आहे, हे डाळिंब आहे का नारळ आहे? हा नारळ सुद्धा साहेब एवढा मोठा येत नाही.
नाही माहीत आहे. नाही,
आमुष्याला आपण देवाला नारळ फोडतो का नाही?
होय.
केवढा असतो नारळ?
छोटा असतो.
एवढा एवढा नारळ असतोय हे का नाही साहेब?
हम्म.
आता नारळ सुद्धा मोठा येत नाही. का बरं येत नाही? त्याच्यावर सुद्धा रोग पडायला लागली है की नाही?
रोग पडला. होय होय,
तसं आटपाडी तालुका म्हणलं तर डाळिंबाचा बालेकिल्ला है की नाही?
हम्म.
आहे की,
इथनं दररोज आयशर एक्सपोर्ट व्हायची सगळी, दररोज डाळिंब एक्सपोर्ट व्हायचं आणि घरटी डाळिंब शेती केली जायची. खरं आहे खोटं आहे?
खरं आहे.
आहे की नाही? तर आपल्या भागात ही इतर किती तारखेचं झालं? हे अकरा अकरा मे आहे की नाही?
अकरा मे. हां,
आज किती महिने झाले कुठे साहेब?
आज चार तारीख आहे.
चार
चार नोव्हेंबर आहे.
हा,
नोव्हेंबर आहे, अजून आठ दिवसांना.
मे
पाच महिना अं, दहा दिवस पकडा.
हम्म.
नाही नाही, जास्त, वीस वीस दिवस पकडा.
पाच महिने, पाच म्हणजे साडेपाच महिने झाले म्हणा की, आहे की नाही?
हो हो हो.
साडेपाच महिन्यात आपला आज रोजी हार्वेस्टिंग चालू आहे, आहे की नाही?
आहे.
काय रेटनं माल दिला हो?
एक सव्वीस सव्वीस.
एकशे सव्वीस रुपये किलो. किती व्यापारी फिरवले बागत?
बागात एक पाच सहा फिरले.
फिरवले. आणि जो व्यापारी आला त्यांना माल पसंत पडला नाही असं झालं का हो कधी?
नाही,
नाही नाही.
हा काय म्हणला?
पाच सर्वांना पडला आहे. पाच सर्वांना पडला पाच.
सगळ्यांना माल पसंत पडला.
हो हो.
बर, हे व्यापाऱ्याने माल का बरं घेतला असेल एवढ्या चढा रेटनं? आज मार्केटला रेट काय चालू आहे? व्यापारी कोण आहेत साहेब? तुम्ही व्यापारी आहे का नाही?
होय,
तुम्ही काय रेटनं माल घेतला हो?
एकशे सव्वीस रुपये
आज मार्केट सरासरी काय चालू आहे?
सरासरी चालू आहे एकशे वीस रुपये.
एकशे वीस. सहा रुपये आगाव का बरं दिले?
मालच त्या क्वालिटीचा आहे.
काय क्वालिटी आहे यात?
यात क्वालिटी साईज आहे, चमक आहे.
हां, चमक आहे. साहेब ह्या वर्षी बघायला गेलं तुम्ही किती वर्षाला व्यापार करताय?
दहा वर्ष झाली.
करताय का नाही?
होय,
आता ह्या बरोबरचा प्लॉट असा कुठं आहे का वा?
जगात नाही.
तुम्ही किती तालुका किती जिल्ह्याचा माल काढताय?
मी बारामती, टेंभुर्णी, जत, सोलापूर आणि आटपाडी तालुका एवढ्या भागात मी फिरतो.
हां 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 फिरताय आणि सगळ्याचा माल कटिंग करताय.
होय, सगळ्याचा माल कटिंग करतो. एक बारा वर्ष बारा महिन्याची झाडे अशी कुठंच नाही ती नाही.
असा माल साहेब शेंड्यापासनं बुडक्यापातूर माल आहे, खोडाला माल जास्त आहे.
बुडक्या खोडाला माल जास्त आहे, जास्त आहे.
आणि आणि सगळीकडे बाहेर बघतोय साहेब माल कुठं लागला असतो?
साईज घेतली,
शेंड्याला माल लागलेला असतो, आहे की नाही?
शेंडल लागतो माल. हो,
आणि ज्याला माल हार्वेस्टिंग होते त्याला झाड कसं असते हो?
होय,
पिवळं पडलेलं असते.
पिवळं पडलेलं असतंय झाड फुल करंटमध्ये, करंटमध्ये.
आणि ही झाड बघतोय कसं आहे आता करणमध्ये. बर, म्हणून तुम्ही सहा रुपये वाढवून दिले.
होय,
तर तुम्हाला पुढं पण काय वाढवून मिळणार असले म्हणून तुम्ही देताय,
आम्ही पुढे वाढवून मिळते म्हणूनच घेतलंय आम्ही.
घेतले की नाही?
हो, एक नंबर आहे.
म्हणजे क्वालिटी कशी आहे ही एक नंबर आहे. आता हे जे बघतोय आपण, ही जी क्वालिटी अशी सुंदर करण्यासाठी तुम्ही काय टेक्नॉलॉजी वापरली, काय काय जरा वापरलं, जरा सविस्तर सांगायचं सर.
सगळे शे सेंद्रिय खत वापर.
वैदिक सेंद्रिय नव्हे सर, सेंद्रिय खत हे वेगळं असते, आपण वैदिक वापरलं आहे की नाही?
होय. शे हां वैदिक वापरलं.
कधी वापरलं म्हणजे लागण किती तारखेची ही? एक सोळा पंधरा महिने झाली लागण करून आहे की नाही?
लागण करून. हां.
तसं बघायला गेलं तर लहानपणापासून वैदिकच वापरले आहे की नाही?
हो हो. हां.
तर किती डोस झाले आतापर्यंत?
आतापर्यंत तीन डोस झाले.
किती?
तीन.
तीन डोस. ह्या धरतानाचे आणि अगोदरचे, धरायच्या अगोदरचे
हां.
प्रत्येक दोन महिन्याला दिला आहे डोस त्याला.
प्रत्येक दोन महिन्यात दिला आहे डोस.
सहा पडले ते, सहा पडले.
टोटल सहा बेसल डोस गेले. तर सहा बेसल डोस मध्ये काय काय गेलं? आता घोटवडे साहेबांनी सगळं दिलं. घोटवडे साहेब, ह्यांना आपण सहा बेसल डोस दिले तर काय काय दिले?
हो दिले की. त्याला आपण कृषी अमृत दिले, आर एन पी एस दिले, एस एस एम दिले, सॉईल चार्जर गेले.
हां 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 सॉइल चार्ज किती दिवसात एकदा रिपीट असते?
आठ दिवसाला रिपीट आहे त्याला ड्रेंचिंग, हार्ड ड्रेंचिंग.
बरं, पहिला बेसल डोस ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला किती किलोचा होता आणि शेवटचा बेसल डोस किती किलोचा गेला?
सुरुवातीला लागण केली त्यावेळी एक किलो दिला होता आणि बाग धरल्यापासून तीन किलो चालू होता.
हां सर,
तीन किलो तीन.
धरल्यापासून तीन किलोचा. म्हणजे तसं बघायला गेलो तर शेड्यूलमध्ये त्याच्या वयानुसार देतोय आपण, म्हणजे शेड्यूलमध्ये दोन किलो आहे तरी पण आपण धरल्यानंतर तीन किलो दिला.
हो बरोबर बरोबर आहे. पण ज्यावेळी धरायच्या अगोदर त्याला खाऊन नुसतं बसायचं आहे ना, आता ही वजं घ्यायचं आहे त्याला.
हां, एवढं वजं लागायसाठी त्याला वजं द्यावं पाहिजे है की नाही?
हां हां त्यासाठी तेवढं त्याला खायला पण दिलं पाहिजे ना.
दिले पाहिजे. बर,
हां, मग मी सुरुवातीलाच तीन किलो प्रमाण दिला डोस.
हम्म त्यानंतर
टोटली टोटली तीन डोस झाले आतापर्यंत.
धरते धरायच्या अगोदर एकदा आणि
एकदा नंतर मग सेटिंग झाल्यानंतर एकदा दिलाय आणि परत चार महिने झाल्यानंतर एक पडला.
आणि म्हणजे टोटल तीन बेसल डोस आता ह्या ह्या भार व्यवस्थापनात झालेले आहेत.
हो, प्रत्येक दोन महिन्याला गेलंच. हां
आता ही जी साईज बघायला देतो साहेब, साईज सगळी युनिफॉर्म साईज आहे, एकसारखी आहे.
होय, एक
आणि असं कुठं झालं का हो, झाडावर रोग आलाय आणि वीक पडले झाड, असं कुठं आहे का हो?
नाही नाही
नाही नाही काय नाही, सगळं क्लिअर आहे
हां,
नाही
सगळं.
आता ज्यावेळेला आपण इथेरिल मारलं, अकरा मेला इथेरिल मारलं आणि पाऊस कधी चालू झाला?
पंधरा पंधरा
मे पंधराला झालं.
पंधरा मेला मावशी पाऊस चालू झाला.
हो.
पडत्या पावसातले हे फ्लॉवरिंग आहे.
हो ये.
तसं बघायला गेलो तर फ्लॉवरिंग पडत्या पावसात सेटिंग होतं का हो?
नाही होत.
नाही होत. आपल्या झाडाला का बरं झालं असेल?
ही खतामुळे झालं.
खतामुळे
खताची ताकद तेवढी आहे. आता फळं जी तोडली आपण, जरा फळाची साईज पाठीमागची बाजू दाखवा मला, पाठीमागची बाजू दाखवा. हो का, हे जे फळ आहे हे सहजासहजी तुटून निघत नाही.
नाही
आता सगळेजण माल तोडायला लागले, त्यांची प्रतिक्रिया काय होती हो? फळ काय होते?
तुटत नाही लवकर.
तुटत नाही लवकर. का बरं? ते अजून सोडून जायला नको म्हणतंय.
नको म्हणते
साहेब, लोकांच्या बागेत माल ज्याला द्यायला येतो त्याला खाली
गळाय चालू
धरायचा.
गळून पडलेला असते, है की नाही?
होय.
आता मी जरा वर अजून झूम करून दाखवतोय, अजून आभाळ चालू आहे साहेब, अजून पाऊस आहे. कधी पाऊस पडला शेवटचा?
तर रात्री पडलाय.
रात्री रात्री पडला.
रात्रीच पडला.
काल रात्री. किती तास पाऊस पडला?
कमीत कमी
रासर चालूच होता,
रात्रभर
चालेल.
चालूच होता.
पाऊस चालू आहे साहेब. अति पाऊस झाल्यावर डा डाळिंबाला कुठले कुठले रोग येते तो?
कुजवा येतो.
कुजवा,
हां,
तेलकट
तेल्या, बिब्या, डांबऱ्या, जेवढं हाय नाही तेवढं सगळं रोग डाळिंबाला यायला पाहिजे होतं.
ते येते.
मग आपल्या बागेत का बरं आलं नाहीत?
ती खतं वापरल्यामुळे आमच्या आलं नाही हो.
वैदिकचं खत वापरलं. मामा, तुमचं शिक्षण किती झालं?
माझं झाली आठवी पास.
आठवी पास आहे.
हां,
तुम्हाला खताची नावं सुद्धा सांगता येत नाहीत.
सांगता येत नाही रे. हा, नाही रे.
खरं घुटवडे साहेबांनी जे सांगितलं ते सगळं तुम्ही केलं.
हां, तेवढंच केलं, एवढंच केलं.
तुम्ही घुटवडे साहेबांच्यावर विश्वास का बरं ठेवला?
का तर पहिले मी दुधाला असल्यामुळे त्यांची आपली वैगुतीने एखादं असं जात जातच म्हणाय आपलं गाठ पडली.
बर.
तेव्हा झाडं आमची काय आग बंद चालत सकत नव्हती कसली, शेंडा बंद म्हणायची असं.
हां
आणि ह्यांच्या जेव्हा ट्रीटमेंट घेतलं, झाडं लगेच सात आठ दिवसात उचलली झाडं बघा.
हां म्हणजे लागण केल्यावर किती दिवशी आपण खत डोस घातला, आपलं व्यवस्थापन चालू केलं?
दोन महिन्यांनी झाल्यावर.
दोन महिन्यानं.
दोन महिने
हा,
दोन महिने झाडं आधी कशी होती लागण केल्यावर?
पिवळे पिवळी होती, जळत होती झाडं,
काय सगळं जातले तर थांबले होतं.
झाडं जळत होती.
जळत होती.
का बरं जळत होती? रान तर भारी आहे. रान तसं बघायला गेलं तर काळं रान आहे.
भारी काळं रान आहे.
म्हणजे तसं हे रान बघायला गेलो तर ऊसाच्या लायकीचं रान आहे. डाळिंबाला तसं मुरमाड जमीन, माळ रान लागते असं लोक म्हणतात. खरं कुठं आहे?
खरं
आणि निचऱ्याचं रान लागते. तर हे रान काळं असून सुद्धा रोप का बरं जळत असेल? म्हणजे त्याला जे अन्नद्रव्य पाहिजे ते ह्या मातीमध्ये
मिळत नव्हतं.
दिलं
नव्हतंच, त्याला मिळत पण नव्हतं आणि त्यात नव्हते पण. ज्यावेळेला आपण बेसल डोस दिला मावशी, त्याला काय बदल झाला हो?
लगेच बदल पडला हो.
लगेच कलर बदलला त्याचा
झाडाचा?
काय
झाडाला.
बर.
पिवळ
शेंडा चालू झाला,
फुटवा चालू झाला.
फुटवा चालू झाला, शेंडा चालू झाला, कलर काळा पडायला लागला पिवळा.
हा हा झाडाचा काळा कलर कधी येतो?
हा,
त्याला अन्नद्रव्य चांगलं भेटलं म्हणून ते झाड काळं झालं.
काय काय बरोबर.
खरं आहे खोटं आहे? बर. ते जर आपण बेसल डोस दिला नसता किंवा एस सी टी वैदिकचा वापर केला नसता तर काय झाली असती आज परिस्थिती?
पिवळं पडलं असतं झाड,
झालं झालं
झाड जळली असते का नाही?
जागेवर जळली असती. होय,
आपलं एक तर झाड ह्यात कुठलं जळलं का हो?
नाही
नाही जळलं, ते दिलं म्हणून जळलं नाही, दिला मग जळलं नाही.
का बरं जळलं नाही? वैदिकचा बेसल डोस दिला म्हणून जळलं नाही. मग वैदिककडे तुम्ही वळाला कसा आणि तुम्हाला काय माहिती, ह्यातला अनुभव काय आहे आता वैदिकचा?
आम्हाला अनुभव नव्हता यात, काय नव्हता.
काय सुद्धा नव्हता. बरं, घुटुकडे साहेबांनी सांगितलं आणि तुम्ही वापरलं, त्यांच्यावर का बरं विश्वास ठेवला?
वापरलं, ठेवलं आमचं तकदीर म्हणून ठेवलं.
तर काय होईल ते होईल एकदाशी.
हा, काय होईल ते होईल,
काही झालं
हां
काय होईल ते तकदीर म्हणून आम्ही ठेवलं आहे.
बर. तुम्ही आता मी ज्यावेळेला व्हिजिटला येतो त्यावेळेला तुम्ही म्हणजे फुटवा काढणं, शेंडा काढणं हे सगळे काम तुम्ही स्वतः घरातले करत होता, आहे का नाही?
स्वतःच करत होती, स्वतःच करत
आता आजी आपल्या आजूबाजूला सुद्धा डाळिंब बागा भरपूर आहेत, आहेत का नाहीत?
आहे. ते
त्यांची परिस्थिती असा माल लागायला लागलाय का हो?
नाही लागला ते.
आपल्या बरोबरच इतरेला आहे, आहे का नाही?
होय होय, आहे गे.
त्यांची परिस्थिती काय आहे आज?
त्यांची पिवळी पडली, पिवळी पडली.
झाडं पिवळी पडली, माल आहे का असा?
नाही
नाही,
का बरं नाही? त्यांनी पण काहीतरी खत व्यवस्थापन घातलं असेल, त्यांनी पण झाडाला काहीतरी घातलं असेल आणि आपण वैदिक वापरलं.
तिने केमिकल घातलं, वैद्य वापरले,
म्हणजे केमिकल, बरेच शेतकरी काय म्हणतात की केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही.
होत नाही.
मग हे असं का झालं असेल बरं आपल्यात? आपल्यात कसं काय लागलं चांगलं आलं?
ते आपण वापरलं म्हणून आलं.
वैदिक वापरलं म्हणून आलं. ते जर आपण केमिकल वापरलं असतं काय झालं असतं?
पिवळं पडले असते.
पडलं असतं.
झालं झालं.
आता ही जे तुमच्या हातात डाळिंब आहे मावशी, किती ग्रॅमचं असेल होती? तुम्ही दोन्ही हातात धरले, एक हातात धरू शकता का ती?
नाही.
आता मामान पण बघा, दोन हात लावलेत, एकच फळ धरले का दोन हात लावले ते. एक हातात धरलं तर काय होतंय, पडतंय, आहे की नाही?
पडते. हो.
आता मार्केटला आपण डाळिंब बघतोय, एवढं मोठं फळ येते का हो?
नाही,
नाही येत.
केवढं असते फळ?
छोटा.
एवढं एवढं असतं, उगाच बुंडोकलं असतं या, आहे की नाही?
म्हणजे हा होय.
तर एवढं फळ करायसाठी आपण किती बेसल डोस दिले आता बहार व्यवस्थापनाला?
तीन तीन होय.
किती? तीन बेसल डोस दिले, आहे की नाही? आणि त्याच्या अगोदर किती दिले?
तीन दिले.
तीन
तीन. बाग धरायच्या अगोदर तीन आणि धरल्यानंतर
तीन.
तीन
तीन, असे टोटल किती झाले?
सहा.
सहा.
सहा बेसल डोस झाले. साहेब खर्च किती केला हो? झाडं किती?
झाडं अशी सगळी दो सातशे येते.
सातशे झाडं. अंतर किती असं?
अंतर अकरा सात सात
अकरा बाय सात. आणि आपण जे खत व्यवस्थापन केले साहेब, ते दोन झाडाच्या एकच बटन आहे.
मध्ये एकच वर्ष
म्हणजे बरेच शेतकरी काय करतात की झाडाला इकडे एक बटन असतं आणि तिकडे एक बटन असतं, कारण की आपली भारी जमीन असल्यामुळे आपण किती फुटावर पाणी पडते हो?
इकडे काय
तस साडेतीन फुटावर साहेब पाणी पडते.
अं, तीन फुटा साडेतीन फुटा
किती? साडेतीन फुटावर. तिची मुळी जर बघायला गेलो तर कसे मुळी आता पांढरी शुभ्र आहे.
चालू आहे मग.
आपल्यात एवढा पाऊस झाला आहे, ह्यात तुम्ही भांगलण वगैरे का केलं नाही मावशी? कायम बागत असताय, स्वच्छ का ठेवलं नाही बाग?
नाही नाही मुळ्या तुटते.
मुळ्या तुटते ते त्याच्या.
हा, मुळ्या तुटत्यात म्हणून हालचाल काहीच केली नाही गवताची,
केलं नाही, कापून घ्यायची वरण गावात.
खरं भांगलण केलं नाही. त्याचा फायदा काय झाला का?
बांगलन केलं नाही.
पण लोक बघा आता सगळेजण भांगलण करतात आणि त्यांच्यात सगळा रोग आहे.
बरोबर आहे.
हा, राम सर जसं म्हणतात तसं घडतंय का नाही? तन देई धन, तनानं आपल्याला काय दिलं?
धन दिलं.
आपल्याला गवत विकायचं आहे का डाळिंब विकायचं आहे?
डाळिंब.
डाळिंब विकायचं आहे. डाळिंब आज साहेब हे काचेच्या पेटीत ठेवल्या डाळिंब आहे. हे जे डाळिंब आहे कसलं मोठं आहे बघा हे. हे दोन्ही हातानं असं बाजून धरा बरं, असं असं धरा, दोन्ही बाजून असं धरा. किती मोठं डाळिंब आहे, आहे का? असलं डाळिंब तुम्ही कधी बघितलं होतं का?
नाही,
नाही नाही.
हा, आणि हे पहिल्या वर्षीच्या झाडाला एवढं मोठं डाळिंब कसं काय शक्य झाली? ड्रीप ॲप्लिकेशन काय काय केली हो? मुळीला काय काय दिलं?
मुळीला लिक्विड चालू चालू होतं.
लिक्विड चालू होतं, काय दिलं?
सॉईल चार्जरच फक्त दिलं, पर एनर्जी बुस्टर गेले,
सॉईल चार्जर, हां, साईजसाठी
साईज साईज चार्जर गेले, क्वालिटी चार्जर.
आणि क्वालिटी चार्जर, म्हणजे हे सगळं भिजत घालून हे पण दिलेलं आहे.
होय होय होय.
किती दिवसाला ड्रेंचिंग देत होतं ते?
हे प्रत्येक आठ दिवसाला ड्रिंचिंग आहेच.
जात होतं. फवारणीमध्ये काय काय दिलं?
फवारणीमध्ये आपले सगळे प्रोडक्ट वापरले, सगळं सगळं गेले.
हेल्थ फायटर, फंगी क्लीनर, पेस्ट ज्या त्या स्टेजनुसार गेलेलं आहे.
हो, स्टेप बाय स्टेप सगळे गेले गेले.
खर्च आता इतरांचा आता आपल्या भागात बघतोय तर खर्च भरमसाठ झालाय आणि शेवटी पदार्थ तर काय पडत नाही.
आम्हाला पगारात पडते बघा.
हा, जे काय आहे ते सगळं उरत्यात.
हा पगार, हा सगळा खर्च भागून आम्हाला उरते बघा. हो, खर्च एक झाला की सगळा मिळून ला लागल्यापासून आणल्यापासून सगळं पाक
खर्च किती झाला असेल अंदाजे? हं,
रोपं लावल्यापासून
तीन दहा गेलं, दहा हजार
तीन लाख. म्हणजे तुम्ही आडा म्हणजे आडमोठा आकडा सांगताय, म्हणजे तुम्ही सगळा हिशोब ठेवलेला ठेवलेला आहे सगळा रोपं
सगळा पाक. हो
होय, लिहून ठेवलंय.
आणण्यापासून.
हो, रोपं आणल्यापासून पाक बीड मारलेला सगळं पाक
होय, लिहून ठेवलंय आम्ही.
बर, लहानाचं मोठं करून तार काठी करूच तर
एस टी बी बिस टी बी पाक काट्या बिट्या सेडलेट. हा
तार काठी पाच वर
तार का
सेडलेट बिडलेट पाक
सगळं सगळं
झाकायचं सगळं
का लिहून ठेवले सगळं पाक
सगळं सगळं लिहून ठेवले. तीन लाख दहा हजार रुपये
सगळं लिहून झालं.
दहा हजार
आज रोजी ठिबक
ठिबक सकट.
ते बघ सगळं.
सकट
हा
हा,
सगळं सगळं सगळं
झाडं बिडं सगळं पाक, मजूर
म्हणजे
आता एवढं पीक गेलं, एवढं पीक गेलं.
बिजूर काय नाही सगळी पाक खर्च केला.
मजुरी बिजुरी सगळी लिहून ठेवल्या. तीन लाख दहा हजार रुपये खर्च केलाय. आता जर झाडाला माल बघायला गेलो तर किती माल उतरतोय आज?
हा
माल झाडाला किती माल उतरतोय आज?
तरी वीस किलो उतरते, वीस वीस
किती? पहिल्या वर्षी साहेब वीस किलो माल डाळिंबाला. सेटिंग किती झाले हो?
शंभर सव्वाशे
शंभर सव्वाशे सेटिंग आहे. सगळं सेटिंग तर आपण ठेवलं का? झालं किती सेटिंग
सेटिंग लय झालं तर आम्ही जरा सोडलं.
तोडलं?
हा
अहो साहेब, लोकांनी चिटकून ठेवायला साठी काय नाही ते करावं लागते.
अहो त्याचे फळ कसं मोठं व्हायचं, <laughs> फळ कसं मोठं होणार
हा, फळ तर मोठं झाले साहेब, खरं एवढा माल कधी लागला होता का? लोकांच्यात लागला नाही.
लागला
लागलायसाठी लोक काय नाही ते लिक्विड सोडतात, फवारे मारतात. आपण काय केलो, माल थिनिंग करून टाकला.
तिने करून
किती टक्के माल काढला असलो? पन्नास टक्के माल काढला का यातला?
होय होय,
तरी होय तेवढा काढला
हा
पन्नास टक्के माल निघालाय.
तेवढा काढला.
निघाला. आणि ह्यो पन्नास टक्केच राहिलेला आहे, तरी झाडाला वीस किलो अवरेज आहे.
हा. हो.
वीस किलो सातशे झाडाच किती झाले हो? सात दोन्ही चौदा, चौदा हजार किलो साहेब, चौदा टन माल निघाला.
सात दोन चौदा चौदा चौदा
तसं जर बघायला गेलो तर पहिल्या वर्षी वीस किलो माल निघणं मुश्किल निघते.
नाही निघत.
तर एवढा माल निघायचं कारण म्हणलं तर एस टी वैदिकचे आपण टोटल सहा बेसल डोस दिले आहे की नाही?
होय
तर वीस रुप वीस किलोनं जर धरला हिशोब, किती रुपये दिला साहेब माल?
एकशे सव्वीस
एकशे सव्वीस
एकशे सव्वीसने दिला. किती रुपये झाले साहेब हिशोब आपण आता केला?
सतरा लाख पस्त पन्नास हजार पन्नास
सतरा लाख पन्नास हजार रुपये झाले सगळं. किती गुंठ क्षेत्र हे?
हे बावन्न गुंठ.
म्हणजे किती एकर झालं हो तसं म्हणलं?
एकराला पण कमी हा, ब- एक एकर बारा गुंठ.
एक एकर, दीड एकर,
सव्वा
बारा गुंठ
दीड एकर आणि दोन गुंठ,
सव्वा एकर.
सव्वा एकर हा की नाही? सव्वा एकर क्षेत्र आहे. सव्वा एकर क्षेत्रात साहेब सातशे झाडं बसवली आणि किती रुपये झाले साहेब आपला हिशोब?
सतरा लाख पन्नास हजार साडे सतरा लाख
सतरा साडे सतरा लाख रुपये झाले साहेब. तुम्ही खर्च किती केला एस टी वैदिकवर? सगळा खर्च मजुरी सकट
सगळ्या खर्च एक तीन लाख.
सात लाख
तीन लाख दहा हजार. आपण साडेतीन लाख रुपये धरू साहेब.
डबल नाही नाही डबल पकडायचा.
हा, ह्यात
दोघं भाऊ भाऊ आहेत.
दोघं भाऊ आहे तो.
ह्यात दोन दोघ जण आहेत.
हा दोघं जण आहे.
बर, म्हणजे ह्यात म्हणजे दोन दोघाच आहे, भाऊ भाऊ दोघाच आहे.
त्या पाहिजे आहे ती. हा तेवढं तेवढं नेहमी नेहमीच आहे.
म्हणजे तुम्ही पण तीन लाख दहा हजार खर्च केला, त्याने पण तीन लाख दहा हजार रुपये खर्च केला असं धरू.
तीन महिने केला. हा
म्हणजे सहा लाख वीस हजार रुपये आपण खर्च केलेला आहे.
हा
आणि आपली झाली होणार आहेत किती साहेब? सतरा लाख
सतरा लाख साडे सतरा पन्नास हजार.
दोघांनी किती होते पाहिजे
साडेसतरा.
साडेसतरा लाख रुपये होणार आहे.
हम्म.
त्यातले सहा लाख दहा सहा लाख वीस हजार रुपये गेले.
सहा लाख वीस हजार गेले, अकरा लाख अं, तीस हजार राहिले.
अकरा लाख तीस हजार रुपये साहेब सव्वा एकरातनं पैसे होणार आहेत. तुमचं वय किती म्हणलं आता?
तरी एक साठ आहे, साठ पाच
साठ आहे. एवढा इन्कम. तुमची शेती किती टोटल? टोटल शेती किती?
टोटल शेती आहे साडेचार एकर.
साडेचार एकर. साडेचार एकरातनं आजपर्यंत कधी साडेसतरा लाख रुपये झालतं का?
नाही.
कधी सुद्धा झालं नाहीत.
बायका मजूर सकट निघत नव्हते.
काय म्हणला?
अजून जर ही केलं तर मजूर सकट नेत नव्हते.
ह्याच रानातनं जुंधळं बाजरी निघ काढत होता मी, आहे का नाही?
हा
उत्पादन काढत होता का नाही मावशी? त्या रानातनं एवढं कधी उत्पादन आलं होतं का हो?
नाही आलं.
वैदिक
वैदिक वापरल्यापासून काय बदल झाला का?
झाला की.
काय बदल झाला? चिडचिडपणा कमी झाला का साहेबांचा?
झाला की.
व्यसन बंद झालं का?
होय.
झालं का नाही? कमी म्हणतोय म्हणून झालं, खरं झालं का नाही?
झालं. नाही नाही झालं की. होय.
ज्या वेळेला मॅडम हे वैदिक वापरलं तेव्हापासून घराचं कल्याण पण झाले का नाही?
झालं की.
म्हणजे झाडाला पण समाधान आहे, मातीला पण समाधान आहे आणि तुम्हाला बी समाधान आहे का नाही?
हाय की.
ह्याच्या अगोदर कधी समाधान होतं का?
नव्हतं.
कधीच नव्हतं.
नव्हतं.
आता रानात तुम्ही स्वतः काम करताय, सकाळी उजडल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्ही बाग सोडून जात नाही.
करते. नाही. नाही.
इथं आल्यावर कसं वाटतंय?
हालच वाटत नाही मला इथनं.
जाऊच वाटत
समाधान वाटतंय का नाही?
होय.
म्हणजे ही जी डाळिंब लागले झाडाला, म्हणजे हे काय नोटा आहे त्या नोटा.
नोट आहे.
हा, आणि आपण हे चारी बाजून बंदिस्त वगैरे काय केले का हो? नाही,
नाही.
नाही नाही
नाही.
उघड्यावर आहे.
उड्यावर.
उघड्यावर.
हे शेतकऱ्याचा माल जर बघितलं तर उघड्यावर आहे सगळा. कारण शेतकरी कसा आहे, समाधान आहे.
हा.
साहेब श्रीमंत सोनं नाणं घेतो, पैसे घेतो आणि तिजोरीत ठेवतो आणि त्याला रात्रभर झोप लागत नाही.
नाही.
शेतकऱ्यांना निवांत रात्री झोप लागते. लागते का नाही मावशी?
लागते की.
ही समाधानाची झोप आहे,
झोप लागते संध्याकाळी.
है की नाही? आता हे रानात कष्ट केलं तर आपल्याला काय त्रास होतो का हो? कारण की माल फळ पण आहे तसं. हेच जर आपण वैदिक वापरलं नसतं, झाडं पिवळी पडली असती, झाडं मेली असती,
टेन्शन रोज एवढा खर्च केला तरी पण काय नाही हातामध्ये.
टेन्शन झालं
आहे की नाही?
हो.
आता हे तुम्ही निम्म्या पाडचे, तुम्ही निम्म्याचे हिस्सेदार ना, बरोबर ना?
हो हो बरोबर.
हेच ना? आता तुम्ही मगाशी आल्यावर मला म्हणला की घुटवडे साहेबांनी जे सांगितलं ते आम्ही वापरलं, त्यांनी पैसे मारा म्हटलं आम्ही मारले.
हो हो मारले. हो.
आता जे तुम्ही खर्च केलाय त्याबद्दल तुम्हाला समाधान काय वाटतंय का हो?
हा लय भरपूर समाधान आहे. खर्च करून पण मला फायदा मिळेल.
मिळेल ह्याची आशा आहे.
हा आहे.
ह्याच्या अगोदर काय परिस्थिती असायची?
हे ज्या अगोदर मी तिकडे हे आमचे चुलते सगळं बघायचं, फवारा चुलता जाऊन घेऊन यायचा, तर जायचं तर मला हे बाबा मला लागते आज चल, हे सहकार्य करायचा गुरुले साहेब आणि शेणे आणून आणायचं.
हां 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 हां
मी तिकडून पैसे मागायचा, माझा चुलभाव तिकडून पैसे मारायचा.
हां हां
हे कुठं आणायला यांना ॲक्च्युली म्हणजे तुम्हाला साहेब सांगायचं म्हणजे यांना मिली सुद्धा माहिती नाही माझ्या चुलत्याला. मिली जर एखाद्या हिजाब जवळ गेलो तिने सांगितलं बाबा दोन नाही तरी सुद्धा अशी बाग आणणं खायचं काम नाही.
मिली मिली सुद्धा माहित नाही. बर, साहेबांना कुठल्याही औषधाचं नाव सांगता येत नाही.
नाही
त्या लाल टोप
मिलीचं माप कळत नाही त्यांना.
मिलीचं माप कळत नाही.
माप कळत नाही, हेच
माप सुद्धा कळत नाही.
नाही
नाही. बाटलीनं वताय द्यायचं.
बाटली वाटायचं
बाटलीनं मात्र येत नाही. म्हणजे असं की बाबा ही किती बसल मिली, तुम्ही लोकांना सांगितलं बाबा दोन मिली तर दोन मिली म्हणजे कशाला म्हणतात हे सुद्धा माहित नाही.
हां, हे सुद्धा सांगता येत नाही.
आणि ह्या माणसानं आज सातशे झाडं एवढी जगवली, एवढी प्रॉपर्टी केली मी.
साडे सतरा लाख रुपये साहेब मिळवायचं एवढी सोपी गोष्ट.
हो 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 नाही.
आणि भोड्या बाबड्या माणसानं हो, ज्यांना नाव सुद्धा सांगता येत नाही, आता नाव फक्त सांगता येते आणि मिली सुद्धा काय माहित
हो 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 होय होय
नाही.
नाही.
नाही, आहे का नाही मावशी?
नाही, फवारा मारला की टाकल्या ती सगळं त्यांच्या ध्यानात राहत नाही.
राहत नाही.
नाही राहत.
तुम्ही फक्त लिहून ठेवला तरच ते लक्षात राहतो या, नाही काय मारलं काय नाही काही लक्षात राहत नाही.
काय नाही राहत.
म्हणजे लिहिता वाचता तर अजिबात काय येत नाही. आता आठवी झाली
कशी पहिली आठवी हो?
हा शाळेत
शाळेत जायचं बसायचं,
आठवी कशी इथं शेटपुळ्या जायचं,
हा हा
तर तिकडेच बसायचं.
शेटपुळ्यात कुठं जर बोबडे फिरायचं, शाळा सुद्धा टाइम झाला का यायचं इकडं बातमीवाडीला.
हा यायचं घरला, म्हणजे शाळेत जायचं नाही.
नाही कधी शाळेत जायचं कधी नाही.
खरं बघा, ज्या ज्या शेतकऱ्याला अजिबात नॉलेज नाही त्यांनी साहेब ज्या शेतकऱ्यांना पीएच डी केली, बी एस सी ॲग्री केली, शेतीमध्ये वीस वीस वर्ष घालवली, ज्या शेतकऱ्या अशा शेतकऱ्यांना जशी शेती जमत नाही अशी शेती ह्यांनी केली.
हो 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 हो.
तुम्ही आता कुठं राहायला असता?
मी मुंबईला असतो.
मुंबईला असता.
हो.
साहेब, मुंबईला पण डाळिंब विकायला विकायला मिळते?
हो, असं फळच नाही.
असं खायला मिळते?
नाही.
असं फल चमकते का हो?
नाही.
ह्याची चमक कशी आहे हो?
जबरदस्त मग काय बोलायचं.
तेल लावल्यापासून साहेब, तेल लावल्यापासून चमकते.
हो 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 हो.
हां, हे जर तुम्ही मार्केटला सिटीमध्ये घेऊन गेला तर त्याची काय किंमत असेल तिथं?
हा. ही जी किंमत सध्या तुम्हाला सांगतो दोनशे चाळीसच्या आसपास आहे बोलायचं.
हां, म्हणजे हिथनं ज्या रेटनं नेतात त्याच्या डबल रेटनं तर तिथे जायलाच पाहिजे, आहे की नाही?
हा, काढतात. हो हो हो.
म्हणजे घेणाऱ्याचा पण फायदा, विकणाऱ्याचा बी फायदा आहे, घेणाऱ्याचा बी फायदा आहे आणि खाणाऱ्याचा बी फायदा.
हा, खायला फायदा आहे. ही शेतकरी पुढची दोन कुटुंब जगवतो, दोन कुटुंब पुढची जगवतो.
हां, किती? दोन कुटुंब जगवतो. हां, बर.
हिथनं नेणार शेतकऱ्यांना मध्ये एक असणार, त्याच्यानंतर ते तिथं पोचणार आहे.
हं,
म्हणजे दोन तीन कुटुंब आरामसे तो जगवतो.
आरामशीर जगवू शकतोय.
हो,
Sir, S C T Vaidik sir आपण ह्या प्लॉटला वापरलं नसतं आणि तुम्ही सहकार्य जर केलं नसतं, ह्या रानातनं काय पिकत होतो अगोदर?
काही नाही. आता मी आजूबाजूला बाजू बघतो ना, काही नाही बोलायचं.
हां हां,
ते वैद्यकीय आपलं खत वापरलं त्याच्यामुळे भरपूर आमचा फायदा झाला.
झाला का नाही?
हो हो, भरपूर फायदा.
बर.
लोक मस्त म्हणायचे, अरे काय तुम्ही येडा का, तुम्ही एवढा खर्च कशाला करता त्याला.
हां
ते आम्हाला माहिती आहे ना, त्याच्यावर आमचे पैसे गेले पण आम्हाला माहिती आहे त्याचं काय गुणधर्म आहे ते.
हां, झाडाचा काय गुण दाखवायला ते तुम्हालाच माहित होतं.
हा, ते आम्हाला कळलं आहे ते.
बर, काय काय बरेच शेतकरी असे आहेत की निम्म्यातनं सोडून देतात.
हो, निम्म्यात सोडून हवं ते आम्हाला उलटे नावं ठेवायला लागले लोक. एवढं पैसे येड व्हा तुम्ही, काय एवढं पैसे तुम्ही कशाला घालताय?
हां
सगळ्या गावात मोबाईल बोला, तुम्ही कुठे पण जावा. आता सतत गावात गेलं तर तुम्हाला उद्धवजी बागेत असायचं.
हां हां
अरे काय जरी येड्याने एवढा खर्च त्याने केला आहे.
हां
आता गावात मीच उजवा उद्धवच उजवा झाला.
हां, आता काय म्हणते ती, उद्धच उजवा आहे.
उद्धवजी उजवा झाला.
म्हणजे आधी ज्याला नावं ठेवलं त्यालाच आता काय करता, उदो उदो करते ती.
हा
आधी नावं बी ठेवायचं आणि नंतर नावजायचं बी त्यांनीच.
हा ते नाही.
म्हणजे हे कधी शक्य शक्य होतं? ज्यावेळेला तुम्ही सक्सेस होताय
हा
हा हा हा, सक्सेस होतात तवाच.
त्याच वेळेला तुम्ही त्याच वेळेला हे होऊ शकते, त्याशिवाय होऊ शकत हो का?
नाही.
जगाचं रीत काय सांगू तुम्हाला, नांदणाऱ्याला पळ म्हणायचं आणि पळणाऱ्याला नांद म्हणायची, ही जगाची रीत आहे.
पळणारा नाद म्हणायचं.
मग ज्याचं त्यानं ऐकावे जगाचे, खरंय खोटं आहे?
हो हो, करावे म्हणायचे. आणि खरोखर ह्या माणसानं मनातच केलं बोलावे, कोणाची ऐकणार बोलावे नाही.
केलं का नाही? कुणाचंही ऐकलं नाही. साहेब, तुम्हाला एस सी टी हां
सहकार्य फक्त घोटवडे मामाचं, नाही तर कोणाचाही विचार नव्हता काय सुद्धा हवा.
घुटुगडे साहेबांनी सांगायचं आणि ह्यांनी वापरायचं तेवढंच, बाकी ते
हो हो, त्यांनी भरपूर आम्हाला सल्ला दिला घोटाळे साहेबांनी.
बाकी मला सोडून द्या, अमकं करा, हे काय मला बरोबर नाही, नाही सोडणार
ह्यो माल बरोबर नाही असं लोकांनी नावं ठेवलं होतं,
ठेवायला. हा
हो हो,
तरी सुद्धा तुम्ही डगमगला नाही.
नाही
साहेब, तुम्हाला असं वाटलं नाही का हो, आता आपण करायला लागलोय काहीतरी केमिकल वापरून बघावं, असं कधी वापरलं वाटलं का तुम्हाला?
नाही.
नाही नाही वाटत.
कधीच वाटलं नाही?
झाड तरी सांगायला लागलं तर वाटतच नाही हो
हा, झाडं बोलाल ते आपल्या संग, म्हणजे झाडाची भाषा तुम्हाला कळाल्या की लहानपणापासून तुम्ही लहानाचं मोठं केलंय.
आपल्याला. हा कळाल्या मोठं कसं.
आपण ज्यावेळेला फवारणी मारत होतो किती दिवसात एकदा फवारणी असायची?
दहा बारा दिवसात ना, दहा बारा दिवसात एवढा खराब होत.
किती? एवढ्या खराब वातावरणात पाऊस पडत होता साहेब, तरी सुद्धा लोक आपल्या आजूबाजूला पण आता डाळिंब आहे. मी जरा झूम करून दाखवतोय साहेब बघा, हे आपल्या पलीकडच्या बाजूला डाळिंबच आहे रस्त्या पलीकडं, ती झाडं पिवळी आहेत, कशी दिसते ती?
हो हो. पिवळी हिरवी,
आणि आपली कशी दिसते?
काळी काळी झाड
हा यार
काळी झाड हिरवी.
आपल्या बरोबरच येत नाही ती पण,
हो हो.
हा अगोदर दिले ते
का आपल्या अगोदरची लागली?
आपल्या अजून लय आवडते.
देव
हे चौथं वर्ष लागले त्या फा
हा,
हो,
चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे
चार
चौथं चौथं वर्ष
त्या
वर्ष झालं.
त्या
चालू आहे त्याला,
बागात,
झाडाचं चौथं वरीस आहे
चौथं वर्ष आहे
हा
चौथं वर्ष आहे,
आणि ह्या झाडाचं पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष
त्याला.
त्यांचं किती एकरात किती रुपये झाले म्हणला? सहाशे झाडामध्ये दोन लाख दोन लाख दहा हजार रुपये झाले.
सहाशे झाडा सहाशे झाडामध्ये दोन लाख दहा हजार.
त्यांचा मुलगा आपल्या बागेत आला होता.
हा बाग झाला.
हा,
ते म्हणला नाना म्हणला तुमची तीन लाईन आमची सगळी बाग बरोबर आहे.
आपल्या तीन लाईनी आणि त्यांची सहाशे झाड बरोबर आहे.
हा सगळी बाग हा बरोबर. आधी आम्हाला तो नाव ठेवत होता, नाव ठेवत होता.
आपल्या तोच आपल्याला नावं ठेवत होते.
आणि ते म्हणला बाग जरा
बर,
असं
बघितल्यानंतर
हा,
असं त्याला काय झालं?
त्याचं म्हणला विचित्र माल आहे म्हणला तुम्ही
आपण काय कोणाचे हाय सत्य आहे ते आहे.
माल चोख चोख माल आहे आपला.
बघितल्यानंतर चौक मला.
तर मावशी आता एवढं पैसे होत्यात, तुम्हाला काय वाटतंय? तुमचं वय किती
असेल पंचावन्न.
आहे का नाही? एवढं पैसे आता घरात येतात आहे का नाही डाळिंबाचं, तर एवढं पैसे कधी आजपर्यंत आलं नव्हतं.
नाही, समाधान वाटत,
काय वाटतंय तुम्हाला आता? समाधान वाटतंय का नाही? काम करायला हौस येते.
समाधान. होय.
तर राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
तिने आमचा भरपूर तिने फायदा केला बघा.
आहे का नाही?
हो हो.
तर असं प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं एस टी वैदिक.
जो माणूस स्वतःच्या इथंच एवढा वेळ देत नव्हता तरी सुद्धा हप्त्यातनं दोन चक्रा इथं मारून जायचाच.
हां, हम्म, बर, हां, घुटवडे साहेब, बर बर, आठवड्यातनं दोनदा,
काय झालंय, कुठं जा, काय हे करा उद्धव, हे करा तुम्ही. हो हो. हा ती दोन दोन तीन वेळा इकडे चक्कर जास्त इकडे येऊन चक्कर मारून जाणारच.
बर, तेवढं त्यांनी मार्गदर्शन पण केलं आणि तसं ते सक्सेस पण झाले आता.
हा हो हो. झालंय, फुल झालंय बरोबर. आणि जर आम्हाला अडचण वाटलं, आम्ही जर फोन केला तर आलोच लगेच, म्हणजे दहा मिनिटात येतं.
हां, म्हणजे मार्गदर्शन मटेरियल जसं देतात तसं मार्गदर्शन करणं पण लय महत्वाचं आहे.
बर भरपूर भरपूर मार्गदर्शन त्या लोकांनी केलं आम्हाला, मस्त आहे.
हां सर नमस्ते. सर, तुम्ही मार्गदर्शन केलं, इतकं सुंदर माल तयार झाला आहे की नाही? शेतकऱ्यांचा आनंद जर बघायला गेलो तर गगनात मावणार नाही इतका आनंद आहे.
बरोबर
आणि पहिल्या वर्षी वीस किलो माल निघणं आणि सव्वा एकरात सतरा लाख रुपये उत्पादन घेणं एवढी सोपी गोष्ट आत्ताच्या कंडिशनला तर नाही.
नाही, बरोबर
कारण की जवळजवळ जवळ साडेपाच महिने झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे.
होय,
ज्यावेळेला खराब म्हणजे जास्त वातावरण बिघडते त्यावेळेला डाळिंबावर डाग वगैरे यायला पाहिजे होती, तसं यांच्या प्लॉटमध्ये काही दिसत नाही.
बरोबर आहे.
तर काय काय रहस्य असेल हो त्याचं?
काय सुद्धा नाही. त्याचा रस म्हणण्यापेक्षा आपण प्रत्येक दोन महिन्याला आपला डोस गेले, टोटली आपले तीन डोस झालेत आणि ड्रेंचिंग चालू असल्यामुळे बाकी रोकाला यायला त्याला म्हणजे संधीच नाही ना.
अगोदरचे म्हणजे ह्यांनी ड्रिप ॲप्लिकेशन काय केलेलं नाही, हातानं ड्रिंचिंग दिलेले आहे.
काय काय सुद्धा नाही, हाताने ड्रेंचिंग केले सगळं.
त्याचा पण आपल्याला फायदा काय होतो की राम सर म्हणतात बघा, एकसारखं व्यवस्थापन होते, त्यामुळे हातानं ड्रिंचिंग केलं फळबागेसाठी फायदेशीर होते.
हो बरोबर. हो,
तर तुम्ही मार्गदर्शन केलं, तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा सर.
माझं नाव रामचंद्र मारुती घुटवडे, मुक्काम पोस्ट तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हम्म.
आपल्या भागात तसं बघायला गेलो तर डाळिंब शेती भरपूर प्रमाणात आहे, घरटी डाळिंब शेती केली जाते आटपाट आहे की नाही?
होय.
तर आपल्या भागात आज जे SCT वैदिक कोण वापरतात ते सगळे सक्सेस युजर होते.
होय.
आता पण आपल्या भागातले व्हिडिओ किती झाले तरी पण
आपल्या भागातले व्हिडिओ भरपूर झाले,
भरपूर झाले आहे की नाही? आणि जे कोण शेतकरी वापरते ते सगळे सक्सेस होत आहेत, होय की नाही सर?
सक्सेस होतात.
तर SCT वैदिकबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे सर? ही जर टेक्नॉलॉजी आपण वापरली नसती तर काय परिस्थिती झाली असती,
आज आम्ही लॉस गेलो असतो पूर्ण.
आहे की नाही?
हो हो लॉस गेलो असतो
बरं. आणि हां
जे शेजाऱ्याचं घडलंय
आणि हा
हां
तेच ह्यांचं घडलं.
ते ते आमचं घडलं असतं.
घडलं असतं.
हो
साहेब तुम्ही आता चारच फळ हातात धरले तर तुम्हाला वजन झाले
हो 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 हो
झाले का वाटलं?
किती किलो, किती वजन असलं होते?
मी कवा ठेवलं झालं कमीत कमी हे एक किलो आहे मला,
किती
तुझ्या नाही.
एक किलोच्या वर आहे, एक किलोच्या वर आहे.
खाली ठेवू वाटायला लागले, कधी एकदा खाली ठेवू आणि कधी आता आपल्याबरोबर व्हिडिओ चालू केलता त्यावेळेला किती जण उभारली होती इथं हातात फळ घेऊन?
हो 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 दीड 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 किलो आहे, दीड किलो. भरपूर लोक होते.
दहा अकरा जण होती.
हो
आता राहिली फक्त हाता बोटावर चौघ जण राहिली. का बरं? त्यांना ते हातात फळं धरून उभारायलाच नको वाटतं,
चौघ आणि मी दुखवा आता ही दीड किलोच्या वर आहे बोला.
आहे की नाही?
हो आणि कसं आहे आता मला पण वजन झालं पण मी तुमचं कधी होतं मी खाली खाली ठेवलं असं झालंय.
असं झालं म्हणजे एवढा बोजा आहे त्यात साहेब, आहे की नाही?
हो हो
आणि ह्या झाडांसाहेब एवढं बोजा घेऊन साडेपाच महिने थांबले इथे, त्याला किती बोजा झाला असेल?
हो हो हो
खरं त्याला तुम्ही काय दिलंय, पौष्टिक अन्नद्रव्य दिले, त्यामुळे ते गप बसले.
ग बसले बरोबर आहे.
ते जर तुम्ही पौष्टिक अन्नद्रव्य दिलं नसतं, केमिकल दिलं असतं, तर ते सुद्धा तुम्हाला सोडून गेलं असतं, आहे की नाही?
तर इथं आम्ही पोचू शकलो असतो गेला.
Okay, thank you, best of luck sir.